लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बजरंगवाडी येथे दोन गटात झालेल्या हाणामारीत तिघे जण गंभीररित्या जखमी झाले. दोनही बाजूकडील टोळक्यानं कोयता, चॉपर, लाठाकाठ्यांनी हल्ला चढवत दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. वाद वाढत गेल्यानं संशयितांनी परिसरात दगडफेक करून वाहनांची तोडफोड केली. रविवारी रात्री उशिरा Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. गुन्हे शाखा आणि Mumbai नाका पोलिसांनी या प्रकरणी चौघांना ताब्यात घेतलंय. या घटनेत तिघे गंभीर जखमी झालेले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकारानं बजरंगवाडीतील नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. त्यामुळे या भागात काल सोमवारी देखील पोलिसांचा बंदोबस्त तैनात होता. भद्रकाली परिसरात राहणारे संशयित शोएब जावेद शेख, अकमल अफजल पाटकरी, शोएब समीर शेख आणि काही तरुण कारनं रात्री बजरंगवाडी या ठिकाणी आले. संशयित अभिषेक जाधव, तडीपार गुन्हेगार राहुल अशोक ब्राह्मणे, नवाज हसन खान येथे उभे होते. शेख गाडी उभी करत असताना जाधव, ब्राह्मणे यांनी वाद घातला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. अचानक दोनही बाजूने एकमेकांवर जबरदस्त दगडफेक करण्यात आली. संशयितांनी कोयता, चॉपर, तलवारी उपसल्या, एकमेकांवर हल्ला केला. वाद सोडवण्यास गेलेले सोमनाथ भगत, पवन भगत, मयूर भगत यांना टोळक्यानं मारहाण केल्यानं तिघे गंभीर जखमी झाले. उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्यासह अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करत सुरक्षेचा विश्वास दिला. अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केलेले आहे. तर संशयित शोएब शेख, शोएब समीर शेख दोघे भंगार व्यावसायिक आहेत. अकमल पाटकरी याचा कपडे विक्रीचा व्यवसाय आहे. संशयित शेख याचे तडीपार गुन्हेगार नवाज हसन खान याच्यासोबत वाद झालेला होता. या वादातून हल्ला झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.